स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय दिवस मित्रांनो. आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं आहे मित्रांनो. आज जेवण वगैरे केलं मित्रांनो, गोळ्या वगैरे घेतल्या. आपल्याला जायचं होतं आज वळणला, तर वळणलाच निघालो मित्रांनो. ह्या बघा तयारी झालेली, शूज घालायचेत आणि निघायचं आहे मित्रांनो. सहज काम आहे म्हटलं, मग वळणला चक्कर मारायचं आहे मित्रांनो. तर आज विषय असा होता का पप्पाकडे जायचं होतं, त्याच्यामुळं मग मम्मी म्हटली चला, सकाळीच फोन आला तर या म्हणे चक्करला, थोडं काम आहे, तर चला जाऊ आपण. मित्रांनो जवळजवळ आलो बरं का, इथं थांबलो होतो आम्ही, थोडं थांबलो म्हणलं. ह्या बघा स्प्रिंकलरचं पाणी कसं उडत आहे इथं, कांद्याला पाणी चालू आहे मित्रांनो. तेव्हा थांबलो होतो आम्ही थोडं, तर मस्त इथं स्प्रिंकलरला पाणी चालू आहे कांद्याला. तर तिकडंपर्यंत का चालू आहे स्प्रिंकलर. पलीकडे अजून तसंच एक बंगला वगैरे आहे मित्रांनो. एक साईड ही साईड झाली का मग पलीकडली साईड भिज लावते स्प्रिंकलर. अर्धा अर्धच वावर भिजू राहिले बरोबर आहे ना. हे बघा कसं स्प्रिंकलरचं पाणी उडतंय. पलीकडला पट्टा अजून कोरडाच आहे. हा झाला का वल्ला मग पलीकडे लावते गिन्नी गवत आहे साईडने, एवढा एरिया. चला मग मित्रांनो जाऊ आपण. मित्रांनो आलो बरं का, आता वळणला आलो, पाच दहा मिनिटापूर्वी आलो. आपली गाडी लावली तिथं. बघा हे गेट आहे आपलं, एवढा एरिया आहे आपला. बघा तिकडंपर्यंत, इकडं राहणारे व राहायला आहे मित्रांनो. इकडं पुढं लोक, तिकडं मंदिर आहे देवाचं, ते दिसतंय ना ते माणूस वगैरे, तिकडं मंदिर आहे मित्रांनो देवाचं. हा ह्या इथं लय मोठे झाडं होते आधी मित्रांनो, आता सगळे तोडून टाकले, त्याच्यामुळे डायरेक्ट वस वाटतोय शाळेमध्ये. आधी मस्त झाडं होते मित्रांनो, इथं राहायचो ना आपण आधी तवा. हे बघा गेट, इथं पाण्याच्या टाक्या आहे आणि हे आपला रूम आहे इथं मित्रांनो. मित्रांनो आता वळणून निघायचं आहे बरं का घरी, कारण की आता चार साडेचार वाजलेत मित्रांनो, टाईम लागणार आपल्याला जायला. तर चला निघू, तयारी झाली, मम्मी बाहेर उभी आहे, पप्पा गेलेत कामावर. चला आता आपण जाऊ घरी, आपल्या निघायचंय.
देवळालीमध्ये आलो मित्रांनो, म्हणलं थोडंफार खायला काहीतरी घ्यावा. तेव्हा दुकानात थांबलो मित्रांनो, कारण की भूक जास्त लागली. ह्या बघा, पॅटीस सांगितले त्या भैयाला बनवायला, पॅटीस बनवून राहिला आता. इकडं दुकान आहे त्या भैयाचं, कायम येत असतो आपण इथं. पावभाजी बनवून राहिलाय भैया. आपले पॅटीस सांगितलेले त्याला. हा, लय भूक लागली होती, त्याच्यामुळे म्हणलं थोडंफार काहीतरी घेऊन जावा. इकडे श्रीरामपूर रोड आहे आणि इकडं राहुरी रोड जातो, राहुरी फॅक्टरीला रोड जातो मित्रांनो. पाच दहा मिनिटात जाऊ घरी आपण. घरी आलोय मित्रांनो आता. <clears throat> घरी आलोय आता, मस्तपैकी काहीतरी खातो मित्रांनो, लय भूक लागलेली आहे आम्हाला. मम्मी मी बऱ्याच सकाळपासून बाहेर गेलो होतो, वळणला गेलो, त्याच्यामुळं काही जेवढं पद्धतशीर जेवलं नव्हतं. आता तोंड हातपाय वगैरे धुतो, मस्त नाश्ता करतो काहीतरी मित्रांनो. घरी आलो पाच दहा मिनटं झाले, अजून पाणी काही घेतलं नाही, घेतो पाणी वगैरे, बराच टाईम झाला आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा आता गावात आलोय मित्रांनो. कटिंग करायची होती, कारण की केस भरपूर वाढले होते, त्याच्यामुळं म्हणलं कटिंग करावा. बराच टाईम होईना आता घरी जायला आपल्याला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. हे बघा किती अंधार झालेला आहे, गाडी चालू आहे रोडनी आणि थांबलेलो आहे आपण इथं. तर आजचा ब्लॉग इथंच संपवतो मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना जय आदिवासी.